काय रे राकेश, चालला काय?
हो आई चाललो. आई मले आता असं म्हणायचं होतं का आता मी आता आजपासून येणार नाही म्हणतो, आता राहीन म्हणतो आता. आता हे पाणी येऊन राहिलं ना दोन तीन दिवसापासून, तो मले परेशानी होऊन राहिली येवाले जावाले, तर आता आजपासून येणार नाही म्हणतो मी.
हो तर नको येऊ ना. ते खोली आहे ना तशी सोडली का ते खोली? भांडे कुंडे तर तिथंच असेल ना, चालूच आहे ना ते खोली? हां, भाडे देणं सुरूच आहे ना?
चालूच आहे आई, चालूच आहे, ते खोली सोडलीच नाही. इथं वहिनीची तब्येत खराब झाली म्हणून पंधरा वीस दिवसासाठी आलो होतो मी. आता झाली वहिनीची तब्येत बी ठीक झाली आता. आता म्हटलं आता येत नाही म्हणतो आता मी, तिथंच राहतो आता. हं?
ठीक आहे ना, तर मग राह तिथंच राहीन. मग जेवाचं खावाचं?
अं, जेवाचं
आई मी हाव ना, मी जातो ना त्याच्यासोबत. आता मला यायनं याच्यासाठी आणलं होतं, ताईची तब्येत खराब झाली होती तर न गणपती बाप्पा बी होते, कामं होते, तर म्हणून आम्ही राहिलो होतो. आता मी बी जातो ना मग आता यायच्यासोबत चाललं जातो आता आम्ही दोघं बी, मग काही प्रश्नच नाही जेवणाचा वगैरे. हं? असं हो, तू जातो काय? मी म्हणतो का तू एकटाच जाते काय बापा? मी येईन नाही म्हणते तर तू जाय मग, जा मग, चालले जा मग दोघं जण. कपडे गिपडे आणले होते का ते कपडे गिपडे बॅग गिग भरा ना, अन चालले जा मग, नको या, राहा तिथंच. काही जास्त कपडे नाही आणले होते आई, एक दोन साड्या आणल्या होत्या मी. यायच्या एक दोन ड्रेस होते, तर आम्ही कधी आलो तर मग इथे घालायला पाहिजे ना. राहू दे राहू दे, इच्छे इथंच राहू देतो आम्ही सगळं, आणि तिथं तर आहेच कपडे बाकी, आणि अजून लागेल तर घेऊनच घेऊ मग का कमी पडलं तर. हम्म, खर्च करायला पुढंच होते, अजून घेऊनच घेऊ म्हणते. हो हो, राहू द्या, इथंच राहू द्या दोन दोन तीन ड्रेस.
अं, बरं मग आई निघतो मग आता, पाहतो आता दसऱ्याला येतो मग डायरेक्ट आता, नाही का?
हो, आता नवरात्रात काय येशील, दसऱ्यालाच येतो आता, दसऱ्याच्या आदल्या दिवशी येऊन जाता दोघे. बरं मग आई, आता माझी तयारी झाली, मी बी जातो याच्यासोबतच, मग अजून काय एकटी जाईन काय? हो जा ना, जा जा, चालली जाय. नाश्ता बिस्ता केला? याला टिफिन बांधून दिला? तू याही डब्बा, तू जेवशील ना दुपारी, तर तू याही डब्बा बांधून घे. बनवून नाही, मी तिथं बनवून घेईन ना, आहे तिथं राशन पाणी सगळं आहे, मी बनवून घेईन ना. लागन तर मग जाता जाता मी जवळच आहे तिथं बाजार भरते, तर मी घेऊन जाईन ना, मी तिथंच बनवून यायचा डब्बा दिला बांधून यायले, बाकी मी तिथंच बांधून घेईन, बनवून घेईन. बरं ठीक आहे, तिथं बनवून घे जा. बरं ठीक आहे, मग फोन करजो. हां, फोन करत राहत जाजो. हं? हो आई, मी करेन ना, फोन करत राहत जाईन तुम्हाला. आणि तुम्ही जेवण वगैरे टाईमवर घेत जा, नाश्ता टाईमवर, जेवण टाईमवर, आणि संध्याकाळी थोडंसं फिरायला हातपाय मोकळे करायला जात जा. हो हो हो, मी संध्याकाळी तर जातच असतो ना, जातच असतो मी संध्याकाळी. आणि जेवण खाणं तर होतेच आपलं वेळेवरच. काळजी घ्या आई हां स्वतःची. थोडंसं काही वाटलं आपल्याला, सर्दी खोकला वाटला, थोडंसं काही अंगरम वाटलं, डोकं दुखलं तर लवकर दवाखान्यात जाऊन दवाई घेऊन घेत जा. काळजी घ्या. हं? हो हो बाई, हो, काळजी तर घेतोच बापा.
अं, बरं आई मग निघू का?
हो हो बरं निघा.
चला वहिनी येतो मग दसऱ्याला येतो मग, भेटू दसऱ्याला.
हो बापूजी, या मग दसऱ्याले. ताई ललिता ताई, बिंदू ताई, चला मग. हां, व्यवस्थित आई बाबाले व्यवस्थित जेवण वगैरे द्या, हां, दवाई औषध वगैरे, आणि तुम्ही व्यवस्थित घ्या ना. बिंदू ताई, परीले सांभाळा, काम काम बी करा, कमी करा, पण बिन परीला सांभाळा आणि धैर्याला पाहिजा ललिता ताई. हो हो पाहतो पाहतो. आमची काळजी करू नको काजल, तू स्वतःची काळजी कर तिथं, बापूजीची कर आणि घर गिर जरा जरासं स्वच्छ ठेवत जाय आणि चांगला स्वयंपाक करत जा. हो ललिता ताई. हम्म आता बाई चला आता मी बी जातो आता दुकानात, बसतो मी बी आता बारा वाजत होती दुकानात, बारा एक वाजेपर्यंत.
काऊन मदन कुठं गेला? मदन बसला आहे ना दुकानात, मग तू तू कायले जाता? स्वयंपाक पाण्याचं पाय ना जरासं आता.
ते आता बाई ते वावरात गेले आता. आता मी पाहिन आता दुकान, मी सांभाळन दुकान. तेले म्हटलं तुम्ही वावरात पहा म्हटलं, वावरात पाहतो म्हणे मी आता दादाले आणि बाबाले मी आता मदत करू लागतो म्हणते, तर तो दुकान पाय म्हणे. तर आता मी आजपासून मी दुकान पाहतो, मी बसत जाईन दुकानावर, सगळं हिशोब टिशोब सगळं मी पाहतो दुकानाचं.
ना घरचं घरचं कोण करन? हं? ते एकटीच करन काय ते बिंदू? मला लावतं का करायला आता घरचं काम?
करतो ना आता बाई, मी घरचं बी करतो आणि दुकानाचं बी करतो. घरचे कामच किती आहे, झाडू पोचा बर्तन हे तर तेच करते चंदारानी, आणि स्वयंपाकच आहे फक्त घरी. तर स्वयंपाक एक टाइम बिंदुताई बनवून जाईन, एक टाइम मी बनवून जाईन. करतो मी, दुकान बी पाहतो मी, घर बी पाहतो. तुम्हाला तुम्हाला पाहा नाही लागणार, तुम्हाला करा नाही लागणार, मी सांभाळतो सगळं.
पाय बाप्पा सांभाळ, आणि बिंदूवर जास्त रद्दा नाही पडला पाहिजे कामाचा, नाही तर तू आपल्या दुकानात जाऊन बसले आणि करत राह बिंदू. तिची लहानशी पोरगी आहे, तिला पोरीला सांभाळायला लागते का? आणि तुझे पोरग धैर्यला कोण पाहिजे?
दे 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 राहते तू, राहते तू थोडस पाहत जा तुम्ही, थोडस पाय जा, नाही तर बिंदू ते परी झोपली म्हणजे धीरे पाच जा जरासं.
बरं ठीक आहे, पाहिन ना मी. काय पाहिनच म्हणतो आता, तू पोरगी लढली आणि थोडी लढला तर कोणाला धरशील?
मीच पाहतो आता भाई, धैर्याले बी मीच पाहतो, फक्त थोडस एखाद्या वेळेस उठला तर पाहून घेत जा दोन तास, नाही तर मी त्याला झोपून देईन आणि जात जाईन, आणि आला टाइम तर त्याला दुकानात घेऊन जात जाईन एखाद्या वेळेस.
बरं बाई कर, पाय कसं होते काय करतो तर.
हो सगळं ठीक होते आता बाई, करा लागते तेव्हा होते. बरं चला मी जातो आता दुकानावर, मग येतो बारा वाजता.
हं वाढणं जेवायचं झालं नाही काय? झोप येऊन राहिली, जेवतो ना झोपतो म्हणतो, वाटभर जेवून घेतो मी. तर मदन मोहन आता कधी येतेत ना कधी नाही आता जेवाले. हं?
वाचच तर आहे जेवाचं, अजून ठिकाणा नाही ना स्वयंपाकाले. काय वाढू तुम्हाला?
काय आठ वाजले ना बा, रातचे आठ वाजले ना, अजून ठिकाणा नाही म्हणतो स्वयंपाकाचा. काही बनवते रे बा मग? दोन दोन सुना आहे ना घरामध्ये, तोही आहे समोता, काही बनवते रे बा, काही बनवता बाबा मग, आणि काही जेवाले देता आणि काही झोपा मग. हं
तर ते तिची पोरगी लढून राहिली हा, तर ते तिला घेऊन बसली आणि हे एक दुकानात जाऊन बसली. आता स्वयंपाक कोण करन? मान होते काय उभ्यानं? मा उभ्यानं होत नाही, माय पाय दुखून येते, पाय भरून येते बा माय दुकान उभ्यानं, मान नाही होत. तर मी करू का आता? दोन दोन सुना असल्यावर असे कामं कामी लागले, मी कस मी स्वयंपाकात धसू का मीच करू का स्वयंपाकात? हं? तर ह्या वयात आता मान होते का आता ह्या वयात स्वयंपाक पाणी?
दुकानात हो मदन बी आज वावरात आला होता, अं, विचारलो तो काही नाही बाबा असाच म्हणे. तर आता सुनबाई दुकानात बसतो म्हणते काय, आणि मदनला वावरात पाठवले का आता?
हो बापा, आता ते म्हणते मी दुकान सांभाळतो, घरही सांभाळतो, त्याला वावर सांभाळायला लावलं. आता तिच्या तोंडाला लागणंही परवडत नाही. कर जसं करतं तसं आता.
मग आता उपाशी राहावं का आता? उपाशी झोपू का आता मी? उपाशी झोपू का? आण पाणी आण, पाणी तर देऊ शकतो ना तू? आण दे एक गिलास पाणी दे, पाणी पिऊन झोपून जातो, जाय तिकडे.
हो थांबा, मी पाहतो काहीतरी असं, नाही तर येईनच ते आता. करण स्वयंपाक, थांबा जराशे, चिवडा गिवडा देतो तोपर्यंत तुम्हाला खाऊन घ्या आणि झोपून जा, मग मी जेवायला उठून तुम्हाला.
आण बो आण, तो फोन आला उचल.
हॅलो आई, मी काजल बोलून राहिली मी. हा बोल बोल काजल बोल. झालं जेवण? आला काय राकेश? आला काय घरी? येवाचाच आहे? येवाच्याच आहे आई, हे दहा वाजता येतात आणि मग ते आल्यानंतरच मग आम्ही जेवण करतो. आणि तुम्ही, तुमचं झालं का जेवण? बाबा जेवले का? कुठं व मा काजल, अजून स्वयंपाकाला ठिकाणा नाही ना. हा कुठं जेवण करू, काय करू? हा काऊन आई, आठ सव्वा आठ होऊन राहिले तर अजून स्वयंपाकच नाही झाला काऊन? ताई कुठं गेल्या तर? ललिता ताई, बिंदू ताई कुठं गेल्या तर अजून स्वयंपाकच नाही झाला म्हणता? मा आता कधीचा स्वयंपाक झाला, स्वयंपाक करून बसली. मला वाटलं तुम्ही जेवण झालं असेल बा तुमचं, म्हणून मी फोन करून पाहतो म्हटलं जेवण झालं काय म्हणून. कुठं व बापा, हा जेवणाची वाट पाहून राहिलो. ते बाबा आले वावरातून थकून आले, वाढ म्हणते थकलो झोपतो. आता ते बी ते बी वाट पाहत बसले. ललिता गेली आता दुकानावर जाते ते, आणि हिची पोरगी लढून राहिली, बिंदूची परी लढून राहिली, ते तिले पाहत बसले. स्वयंपाक कोण करन मग? अरे बाप रे आई, आता मी तिथं राहिली असती ना, मला मजबुरीने इथं यावं लागलं आई. मी तिथं राहिली असती ना तर मी भात स्वयंपाक केला असता, मी तुम्हाला असं वाट पाहूच नाही दिली असती मी. आता काय करतो बाई काजल, आता तू तुला तिथंच राहावं लागते. आता तिथं इथं राहशील तर तिथं राकेशचं कोण करन स्वयंपाक? हं तेच तर ना आई, म्हणून तर म्हटलं तिथं तर आहे दोन ताई, म्हटलं इथं मग यायच्यासाठी कोण आहे म्हणून मला यावं लागलं. पण मला हमेशा तुमचीच काळजी राहते आई, जेवले असन काय, कधी जेवल्या नाश्ता केला असन काय. पण आणि ललिता ताई काहून दुकानात गेल्या तर काहून भाऊजी नाही जात का आता? काय माहित बापा, तर भाऊजी ते वावरात चालला तो, तो वावरात गेलता, तो वावरात जाते आता, ते दुकानात जाते. करतो म्हणते मी, घरचंही करतो आणि दुकानाचंही करतो म्हणते, ते स्वयंपाकाचा ठिकाणा नाही. बरं आई, तुम्ही काही बी खाऊन घ्या आता, बाबाला देऊन द्या, आम्ही दसऱ्याला आलो म्हणजे मग बोलतो ताईले. हो बापा, आता काय करता आता, हाय चिवडा गिवडा ते खाऊन घेतो. हो आई खाऊन घ्या. बरं ठीक आहे मग ठेवतो मी. हो ठेव ठेव. पाव लहान सून तिथून तिला काळजी होऊन राहिली का जेवले का नाही जेवले, तर तिनं फोन केला विचारायला. आणि इथं पा, इथं जेवायला कोणी विचारून नाही राहिलं, हा स्वयंपाकाला ठिकाणा नाही. आता बाई करतो ना स्वयंपाक, थोडेसे आज ग्राहक जास्त होते येताना म्हणून टाइम झाला. आता भात करतो मी, मी दुपारी आलती का नाही तर मी तयारी करून ठेवूनच दिली होती. आता मी भात भाजी वघारून देतो आणि भात ठेवून देतो आणि पोया करून घेतो. अर्ध्या घंट्यात स्वयंपाक करतो आता, बसा जराशे. अर्ध्या घंट्यात? अर्ध्या घंट्यात काय करतो बापा?
भात होते आता बाई, कुकर लावून देतो भात न वरण, आणि एक इकडे भाजी बघारून घेतो, एक इकडे पीठ भिजवून घेतो, झालं अर्ध्या घंट्यात स्वयंपाक. आणि मी गरम गरम वाढून देतो मग सगळे भातच.
करा करा सुनबाई करा पटकन अर्ध्या घंट्यात, तोपर्यंत मला थोडासा चिवडा आणून दे जा.
हो मामाजी, पटकन तुम्हाला चिवडा देतो, पाणी देतो, मी पटकन अर्ध्या घंट्यात स्वयंपाक करतो.
करा करा आणा चिवडा आणा.
हॅलो
हॅलो आई, काय म्हटलं, झाला का नाश्ता?
नाही हो काजल, नाश्ता व्हायचा आहे. नाश्ता माय पाय गाडे दुखून राहिले हो काजल, डोकसंही दुखून राहिलं, धरलं डोकं असं पुरंच पुरंच भनभन दुखून राहिलं, म्हणून मी काही नाश्ता करायला बाहेर गेलीच नाही.
काऊन आई, काऊन तुमचं दुखून पाय दुखून राहिले? ताप आहे का? ताप असून तुम्हाला? हा ताप असून तुम्हाला म्हणून तो दुखून राहिला. दवाखान्यात नाही गेले का आता?
ताप तर नाही आहे हो, थंडच आहे अंग, पण तरी बी काय माहित बापा.
हो तर झोप नसन गेली तुमची आई म्हणून दुखत असन.
हो हो हो, रातच्यानं उशिरा स्वयंपाक झाला आणि मग उशिरा जेवलो ना, उशिराच झोपलो, तर झोप नसन झाली बापा पुरी, म्हणून तर होय दुखून राहिलं.
आता आई काही नको करा तुम्ही, तुम्ही नाश्ता करून घ्या, अंग पाय धुवा ना, हिंडा फिरा जराशा, मग दुपारी झोपून राहा तर ठीक होईल मग.
हो तशीच करतो.
आणि आई तुमचे पाय हमेशा दुखत राहते पण घुटणे.
हो हो काजल, आता काय करू बापा, दुखतच राहते, ह्या वयात दुखतेच घुटणे.
आई आयुर्वेदिक तेल भेटते एक आयुर्वेदिक, तर ते लावलं म्हणजे कनी चांगल्याशी चोड चोड मालिश करा, त्यानं केलं मालिश म्हणजे कनी दुखतच नाही घुटणे. तर
कुठं भेटते तर?
इकडे भेटते ना आई रोड रोड ना, ते असे तंबू बांधून नाही बसले राहत काय, आणि ते कोणीकडचे ते राजस्थानचे लोक, तर ते त्याच्यापाशी भेटते. तर पाहतो मी, मी यायले घेऊन जाईन आता, ते आले म्हणजे मी त्याईले घेऊन जाईन आणि घेऊन ठेवून तेल, आणि मग मी दसऱ्याला आली म्हणजे कनी मी आणन. हं?
आणजो बरं, आणजो आता दसऱ्याला हायच किती टाइम, घेऊन ठेव जो घेऊन येजो बरं. लावून त्या बाबाचे बी त्या सासऱ्याचे बी भल्ले पाय दुखते हो, घुटणे घुटणे सारे असे मोड मोडत दुखते.
घेऊन येईन आई, मी घेऊन येईन ते तेल, मी आली म्हणजे मी ते तेल घेऊन येईन आणि मी मा हातानं मालिश करून देईन तुमची आणि बाबाची बी, मस्त घुटण्याची दुखणंच कमी होऊन जाईन तुमचे घुटणे.
बरं घेऊन येजो बरं, घेऊन येजो, पाहू लावूनच पाहू.
हो आई ठीक आहे, मग तुम्ही नाश्ता करून घ्या. हं?
हो हो करतो. पाय बरं किती काळजी दिली माईवाले, फोन करतच राहते, रात्री केला, सकाळी उठल्याबरोबर केला, आणि तब्येत पाणी विचारतच राहते, विचारी विचारतच राहते, हे आणून आई ते आणून आई करत राहते.
आता बाई नाश्ता करून घ्या ना.
हो करतो ना, करतो.
या मग बाहेर पटकन.
हो येतो येतो.
काऊन व समोताबाई आजकाल दिसतच नाही बापा तू. आता घरातच राहतं का आता बसले तर लय कामं आहे का आता? लहान सून गेली तर लय कामं वाढली का घरामध्ये?
काम नाही व, काम नाही आहे मले, करून घेते सुना, पण उशीर पाशीर करते तर त्याच्यानं खानपान अं, उशिरा होते, टाइमचं बेटाईम होते, ते पाय दुखते डोकं दुखते आणि त्याच्यानं मग मी बाहेरच निघत नाही बापा. काय करतो मग?
काऊन उशीर पाशीर करतेत तर घरीच तर राहतेत काय ना दोन्ही सुना. हा
कुठं व घरी नाही राहत, मंजोटवाली दुकानात जाते ना आता. आणि मोठी आहे तर तिचं लेकरू लहान आहे, पोरगी लहान आहे, तर पोरीतच तिचा टाइम जाते. ते लढली गिळली तर असं तसं. आणि मी मग पोराले पाहतो, ते पोराले पाहते, तिच्याही पोरीले पाहते, त्याच्यानं मग ते उशीर पाशीर होते जेव्हा खावाले. लहान सून होती तर बरं होतं, ह्या दोघी कामात असल्या का ते करून घे, तशी बी करे ते चांगले आहे, माझी लहान सून चांगली आहे. आता ते गेली पण तिचं मन इकडेच आहे, मायातच आहे तिचं मन. रातच्यानं फोन करते, जेवल्या काय आई, सकाळी फोन करते, जेवल्या काय आई, आई दवाई घे जा, आई मी तुमच्यासाठी हे घेतलं ते घेतलं, आता दसऱ्याला येईन तर आणून देईन, अशी तशी विचारत राहते बाई फोन करून. तिला लय मया आहे माईवाली, चांगली आहे माई लहान सून.
हो समोताबाई समोताबाई दुरून चांगलंच दिसते, दूरचं चांगलंच वाटते, ते जवळ आल्यावरच माहीत पडते कोण कसं आहे. हा तुझ्या ह्या सुना नाही का तर चांगल्या, ह्या नाही का चांगल्या? हं ह्या तर करतेत.
आहे हो, ह्या बी चांगले आहे, पण आता सकाळीच माझे पाय दुखत होते, डोकं दुखत होतं, तर मी नाश्ता करायला बाहेर नाही आली, तर मग मोठी सून आली, चला आई नाश्ता करायला. मी म्हणली हो येतो, तर तिनं एक शब्दाने विचारलं नाही मला का आई काही दुखते काय. हा आणि ते दूर आहे यवतमाळले, तिनं तिथून फोन केला, आई नाश्ता झाला काय, काय काय झालं काय नाही असं. मग मी तिला सांगली तर जा म्हणे पटकन दवाखान्यात, मी राहिली असती तर मी वेळेवर दिली असती, अशी तशी ते म्हणे. म्हणून म्हणतो ते माई लहान सूनच बरी आहे, ते चांगली आहे, ते
दूर आहे का नाही म्हणून ते चांगले वाटते तुम्हाला, दूरचं चांगलंच दिसते आपल्याला दुरून. हं?
नाही व, तशी जवळ बी होती तर साजरीच होती ना, विचारे ना, आणि जेवण की स्वयंपाक पाणी बनवे करे, ते टायमावर करे.
हो बरोबर आहे समोताबाई, दोन दिवसासाठी आली होती ते तर करणच, हमेशा कायमची राहून पाय म्हणा इथं, तेव्हा करजो म्हणा, तेव्हा म्हणजो चांगली आहे माई सून. हं?
नाही बाई काही म्हणा तुम्ही, पण ते माई लहान सून चांगली आहे, राकेशची घरवाली चांगली आहे, ते करते ते. नाही तर कोणत्या सुना का फोन करतेत का? हा फोन करते मला, सकाळी संध्याकाळी फोन करते मला.
फोन करते तेवढंच म्हणूनच म्हणतं का चांगली आहे, आणि ह्या एवढं करते, ह्या स्वयंपाक पाणी सगळं करते, तर ह्या चांगल्या नाही काय?
आहे, मी काय वाईट नाही म्हणत कोणालाच, मी खराब म्हणत नाही, ह्या बी चांगल्या आहे, पण ते जराशी चा- जास्त चांगले आहे. तर दूर राहून कोण एवढं करते का, एवढं एवढी काळजी करते का दूर दूर राहून ते करते का नाही, तर ते जराशी जास्त चांगले आहे. ह्या बी आहे म्हणा, मागा मागा ह्या बी आहेच. कोणाच्या गोष्टी सुरू आहे? मागा मागा कोण चांगला आहे आता बाई?
अ, केली का बंद केली का दुकान?
हो आता बाई, आता स्वयंपाक करायचा आहे ना मला घरी जाऊन पटकन. बिंदुताईची पोरगी करू देते नाही करू देत, म्हणून मी दुकान बंद करून दिलं. पटकन स्वयंपाक करतो, मग उशीर नाही झाला पाहिजे ना तुम्हाला जेवायला, आणि मग अजून दुकानात जातो.
दुकान बी पाहतं ना घर बी पाहतं काय हो ललिता, दोन्ही एकसाथ होते तो ना सांभाळणं?
होते मावशी होते, केलं तर होते, करतो बापा होते.
पहा व समोताबाई, तुम्ही म्हणता का ह्या सुना थोड्या थोड्या चांगल्या आहे आणि ते चांगली आहे.
अमाय बाई बिंदुताई, तुम्ही स्वयंपाकही करायला लागल्या काय? मी मोठी घाई घाई ना आली दुकान बंद करून. चाल म्हटलं स्वयंपाक करायचा आहे पटकन. काय करतो तो आता ललिता, न तू वाट पाहत बसू काय मी? मग मामाजी जेवायला येते, स्वयंपाक नाही झालेला दिसत तर मग ओरडते ना. म्हणून आता परी झोपली, टाइम होता तर चाल म्हणलं करूनच घेतो स्वयंपाक. आणि धैर्य झोपून गेला तर म्हणून लागली मग ते कुकरमध्ये मांडली भात आणि डाळ, ते होऊन राहिलं, इकडे भाजी गिजी करून घेतो म्हणलं पटपट. म्हणूनच बिंदुताई, म्हणूनच मी बी लवकर आली आज दुकान बंद करून. म्हटलं चाल बाबा पटकन बिंदुताईची पोरगी करू देते नाही करू देत, मग मामाजी ओरडन म्हटलं आणि आतेबाई बी चिल्लावते, तर मग मी लवकर आली आज. हो चाल मग करू लागा आता पटपट. तू ते पीठ घेऊन घे, कणिक घे, कणिक भिजव परी उठायच्या पहिले, आणि तू मग पटकन जेवण करून दुकानात चालली जाई. हाव ना बिंदुताई, असं हारून मेरून केलं तर बाद बाद होते. बिंदुताई एक गोष्ट सांगू, मी येत होती का नाही तर आत्याबाई आणि त्या दोन बाया तिथे बसल्या होत्या. हो आत्याबाईनं नाश्ता केला, येतो म्हणे जराशी बाहेर फिरून, म्हणलं जा या बाय पाय मोकळे करून बसले आहे तिथं. आणि मी एवढं ऐकलं का मागा मागा तेही चांगले आहे एवढं. आणि मग तिथून निघाली का नाही तेव्हा ते काय म्हणते का म्हणते पाय व तू म्हणतो म्हणते का दूरची सून चांगली आहे, हे इथं चांगले आहे, असं एवढं ऐकू आलं मला. असं काय म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे आत्याबाई म्हणणं काय, मनाची काय इच्छा राहते आत्याबाईची? अहो बिंदुताई तुम्हाला का नाही तुमचं सपाटच आहे पुरं, तुम्हाला कधी समजतच नाही बा. याचा अर्थ का आत्याबाई म्हणत असन का ते काजल आहे का नाही, काजल दूर राहते का नाही आता दूरची, ते चांगली आहे आणि आपण चांगल्या नाव, आपण चांगल्या नाही, आपण खराब आहो आणि ते चांगले आहे, तर म्हणून ते तशी म्हणत असन का दूरची चांगली आहे आणि जवळच्या जवळ राहणाऱ्या चांगल्या नाही. आता आपण एवढं करून राहिलो, एवढं करू नये तरी तिलाच चांगलं म्हणते आत्याबाई. काऊन फोन येत राहते बापा तिचा आता, काऊन तर फोनच करत राहते, रातच्याने फोन केला आणि आता मी नाश्त्याला बोलायला गेली का नाही तेव्हाही आत्याबाई बोलत होते तिच्या संग, फोन करू करू विचारते, म्हणून आत्याबाईला वाटत असन का ते चांगली आहे, आपण इथं किती करावं तरी खराबच आहो, चांगल्या नाही, आणि ते फोन करून पालिशी लावते तर ते चांगली होईन. हो बिंदुताई तसंच ना, फोन करून येल पाडते फक्त, ते कायले फोन करावते ना, करायला ये ना म्हणा, करायला कशी फटकन चालली गेली, बापूजीने तिला चालाय ना म्हणलं नाही मी बी जातो ना यायच्यासोबत म्हणे, आणि तिथून फोन करून कायले येल पाडते ते, बोलू का मी फोन करून तिला येल पाडू नको जास्तीचा म्हणून? नाही राहू दे, कायले बोलतो, पाडू दे ना किती येल पाडते तर पाडू दे, करू दे. आणि मग आत्याबाईचं मामाजीचं आपण करा आणि तिला चांगलं म्हणून मग मग राहू दे आपणही करू नये, तिचं तिलाच करायला लावा म्हणून राहू दे. नाही व ते फोन करून येल पाडते तो तिचा स्वभाव झाला. हं? आपण आपल्या सासू सासऱ्याचं केलं कराव तो आपला स्वभाव. हा तिच्यासारखं आपण कोण वागव, आपण आपल्यासारखं वागव. आपल्याला काय संस्कार भेटले, हा आपल्याला चांगले संस्कार आहे ना आपल्यामध्ये, तर आपण करू. असं समजा की तिच्यामध्ये चांगले संस्कार नाही म्हणून ते येल पाडते. हा ठीक आहे ना, आपण चांगलं, दुसरे कसेही राहू.